श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचा उपवास, आता तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास नाही केला, व्रत नाही केलं तरी सुद्धा गणपती बाप्पांच्या मंदिरातून एक वस्तू जर आपण घरी घेऊन आलो तर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळते. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, मनोकामना आहेत तर त्या बाप्पांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होत असतात. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा आर्थिक समस्या, आर्थिक पैशांची अडचण आपल्याला जाणवते. पैशासंबंधीच्या अडचणी असतात, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा येतो परंतु आलेला पैसा तो घरामध्ये टिकत नाही. कर्ज जे आहे तर ते काही केल्या फिटत नाही, ते वाढतच आहे किंवा काही केल्या आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत नाही, धनधान्याचा तुटवडा निर्माण होत आहे. तर अशा समस्येसाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करू शकता. त्याचबरोबर मुलांबाबत जर एखादी अडचण असेल, लहान मुलं खूप हट्टीपणा करतात किंवा जी मोठी मुलं आहेत जी शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात तर त्यांना शिक्षणामध्ये प्रगती हवी आहे तर पाहिजे तशी होत नाही, एखाद्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा मुलं मुली नोकरी करताय, व्यवसाय करताय परंतु त्यामध्ये त्यांना मनासारखा पगार मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये मनासारखा गल्ला जो आहे म्हणजे पैसा जो आहे तर तो येत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तरी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. गणपती बाप्पा जे आहेत तर ते इच्छा पूर्ण करणारे देवता आहेत. सर्वांचे लाडके असे गणपती बाप्पा सुख करता दुःख करता ते आपल्या जीवनामध्ये सुख घेऊन येत असतात, त्याचबरोबर दुःख जे आहे तर ते दूर करत असतात. ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या जीवनातील सर्व दुःख जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या कृपेमुळे नष्ट होत असतात. तसेच गणपती बाप्पा हे बुद्धी बुद्धिदाता आहेत, मंगलदाता आहेत आणि गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी आपल्याला फक्त गणपती बाप्पांच्या मंदिरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरी आणायच्या आहेत. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाचं वस्त्र परिधान करा. आपल्या देवघरामध्ये जी कोणती गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्यांचं विधिवत पूजन सेवा कराई आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे, त्यांना मोदक किंवा बुंदीचे लाडू व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक दिवा जो आहे तर तो सोबत आपल्याला घेऊन जायचा आहे आणि तिथे गेल्यावरती दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि हा दिवा मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्या आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपल्याला अक्षदा दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ असतात, तर त्यातील काही वस्तू आपल्याला उचलून घरी आणायच्या आहेत. तर आता मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं मनोभावे पूजन सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू आपल्याला एक वस्तू आणली तरी देखील चालणार आहे, जी शक्य होईल ती वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर आता कोणती वस्तू घरी आणायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे बाप्पांना आपण जे तांदूळ अखंड तांदूळ अर्पण केलेले असतात, मग ते तांदूळ आपण सर्वांनी केलेले असतील किंवा इतरांनी अर्पण केलेले असतील, तर यातील आपल्याला मोजून अखंड लांब असे चांगले एकवीस तांदूळ जे आहेत तर ते उचलायचे आहेत. आणि एकवीस तांदूळ मिळाले नाही तर किमान पाच तांदूळ आपल्याला किंवा अकरा तांदूळ किंवा सात किंवा नऊ अशा विषम संख्येमध्ये आपल्याला तिथल्या ज्या अखंड अक्षदा आहेत तर त्या आपल्याला ते तांदूळ उचलून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना आपली जी काय पैशाची अडचण आहे किंवा धनासंबंधीची समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या बाप्पांना सांगायच्या, कारण आपल्याला हे तांदूळ जे आहेत तर ते आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला गणपती मंदिरातून घरी आणायचे आहेत आणि म्हणून ही समस्या बाप्पांना सांगून ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे हे तांदूळ जेव्हा आपण उचलतो त्यावेळी एक एक करत उचलायचा आहे. एक तांदूळ उचलायचा, ओम ग गणपतये नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचं. दुसरा तांदूळ उचलायचा, ओम ग गणपतये नमः हा मंत्र पठण करायचा. असं तुम्हाला आता तुम्ही जेवढ्या तिथले तांदूळ घेणार आहात, अक्षदा घेणार आहात, एकवीस घ्या, अकरा घ्या, पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, चालेल, फक्त विषम संख्येमध्ये घ्या आणि तेवढ्या वेळा तुम्हाला हे तांदूळ उचलताना मंत्राचं पठण करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर काय करायचं तर एक लाल रंगाचं कोरं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये ज्या ठिकाणी बाप्पांची मूर्ती आहे आपण विराजमान केलेली तर त्यासमोर हे कापड आपल्याला ठेवायचं आहे. किंवा आपल्याला एक देवघरामध्ये तुपाचा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आपल्याला आपल्या हातामध्येच ठेवायचे आहेत. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी काय धनासंबंधीची समस्या आहे, अडचण आहे, पैशाची अडचण आहे तर ती परत एकदा आपल्याला व्यक्त करायची आहे, बाप्पांना मनोभावे सांगायची आहे. आणि या आपल्याला कपड्यावरती हे तांदूळ जे आपण आणलेले आहे मंदिरातून तर ते त्या वरती ठे कपड्यावरती ठेवायचे आहे आणि त्या कपड्यामध्ये त्यांची पुरचुंडी म्हणजेच अर्थात पोटली आपल्याला बांधायची आहे आणि पाच मिनिटं बाप्पांच्या चरणाजवळच आपल्याला ही पुरचुंडी जी आहे तर ती ठेवायची आहे. पुरचुंडीला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच दहा मिनिटांनी तुम्हाला उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे किंवा आपण जिथे कुठे पैसे ठेवतो पॉकेटमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे ठेवत असाल तिथे तुम्हाला पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता, एका लाल कागदामध्ये बांधून ठेवू शकता. अशा प्रकारे पैशाची अडचण असेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरातून आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते आणायचे आहेत. आता आपल्या जीवनामध्ये जर इतर काही समस्या असतील, मुलांबाबत जर एखादी समस्या असेल तर आपल्याला काय करायचं आहे, बाप्पांना ज्या दुर्वा आपण अर्पण केलेल्या असतात तर त्यातील एक दुर्वाची जुडी आहे तर ती आपल्याला उचलायची आहे. आणि जरी मंदिरामध्ये जाताना आपण लाल कापड घेऊन गेलो आणि त्याच ठिकाणी लाल कपड्यामध्ये जरी ही दुर्वांची जुडी गुंडाळून बांधून ठेवली, गुंडाळली तरी चालेल किंवा घरी आणून लाल कपड्यामध्ये ही दुर्वाची जोडी जी आहे तर ती आपल्याला गुंडाळायची आहे. कारण बाप्पांना अर्पण केलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या अतिशय अत्यंत पवित्र असतात आणि ह्या दुर्वा आपल्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. किंवा आपल्याला जर एखादा म्हणजे इंटरव्ह्यू द्यायचा असेल, आपण त्यावेळी जातो तर एखादी समस्या असेल तर काय करायचं आहे, आपल्या मुलांच्या हातून ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गाईला खायला द्यायच्या आहेत. यामुळे आपली लहान मुलं असेल, किरकिरेपणा, लहान मुलं किरकिरेपणा करत नाहीत, हट्टीपणा करत नाहीत. तसेच ज्यांना ज्या मुलांना शिक्षणामध्ये प्रगती हवी आहे तर त्यांच्या हातून या दुर्वा गोमातेला खायला दिल्या तरी सुद्धा चालतील. त्याचबरोबर आपल्या जीवनातील दुःख संकटे नष्ट व्हावे, घरामध्ये सुख समृद्धी यावी, धनधान्यामध्ये भरभराट व्हावी, वाढ व्हावी यासाठी एक दुर्वा जी आहे तर ती आपल्या घरातील जी कमवती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायची आहे. ठेवताना अशा ठिकाणी ठेवायची आहे की जेणेकरून आपला हात लागणार नाही. म्हणजे आपण जेव्हा मांसाहार वगैरे करतो त्यावेळी आपल्याला त्या दुर्वाला स्पर्श होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही दुर्वाची जी जुडी आहे तर ती जी दुर्वा आपण घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे किंवा मुलांच्या टेबलमध्ये, टेबलावरती, पुस्तकामध्ये, कंपास बॉक्समध्ये सुद्धा आपण एक दुर्वाची जी आहे तर ती ठेवू शकता, जेणेकरून मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. तर अशा प्रकारे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गणेश मंदिरातून दुर्वा घेऊन येऊ शकता. यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. आता गणप सुपारीला आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे हे सर्वांनाच माहीत आहे, कारण सुपारी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि एक गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे गणपती बाप्पांना आपण सुपारी सुद्धा अर्पण करत असतो. तर मंदिरामध्ये जर तुम्हाला बाप्पांसमोर एखादी सुपारी जर मिळाली, कोणी अर्पण केलेली असेल तर आपल्याला ती सुपारी उचलायची आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याला ती सुपारी घ्यायची आहे आणि एकवीस वेळेला आपल्याला गणपती अथर्व शीर्षम तिथे बसून पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी मोबाईलवरती लावू शकता आणि नुसतं श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ती सुपारी आपल्याला घरी आणल्यानंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जे का ज्या काही आर्थिक समस्या असतील किंवा जे काही आपले पैशासंबंधीचे प्रॉब्लेम असतील तर ते नक्कीच नष्ट होणं होतील. आपण गणेश मंदिरातून सुपारी जी आहे तर ती सुद्धा घरी घेऊन येऊ शकता आणि आपल्या तिजोरीमध्ये आपण जिथे कुठे पैसे ठेवतो त्या ठिकाणी कॅश बॉक्स असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आपलं जर एखादं छोटं मोठा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आपले पैसे ठेवतो तिथे ठेवला तरी सुद्धा चालेल. तर ठेवताना फक्त आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्येच बांधून ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. तर आपण ठेवू शकता, जेणेकरून आपला व्यवसाय जो जो आहे तर तो सुद्धा वा त्यामध्ये वाढ होईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहे, अडचणी आहे तर त्या हळूहळू हो करत त्या नष्ट होतील. अशा या तीन वस्तू ज्या आहेत तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू जी तुम्हाला शक्य होईल ती तुम्ही आणू शकता आणि त्याचा उपाय करू शकता. क उपाय करत असताना कष्ट आपल्याला करायचे आहे आणि आपण पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने जेव्हा मनापासून उपाय करतो, सक एक सकारात्मकतेने उपाय करतो तर त्या उपायांचा, सेवेचा लाभ जो आहे तर तो आपल्याला नक्कीच मिळत असतो. तर सांगितल्याप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे शनिवारला तुम्हाला जो होईल तेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी दिवसभरामध्ये किंवा सायंकाळच्या वेळी केलं तरी देखील चालणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय नक्की करून बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहित जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.